एकमेकाचे आज वैरी झाले. सख्खा भाऊ पक्का वैरी झाला, बाप पित्याचा वैरी झाला, पुत्राचा वैरी झाला आणि पुत्र बापाचा वैरी झाला. अरे जे अपने हैं प्यारे अपनों को पराये समझने लगे हैं और जो पराये हैं उसे अपने समझने लगे. जे आपलं हित पाहतात त्यालाच दुश्मन मानून बसले आणि जे डुप्लिकेट प्रेम करतात आणि शेवट आपला घातच करतात त्याला आपलं मानून बसले. जे आपले आहेत रे त्याला आपण पराये बनवलंय, परक बनवलंय आणि जे परके आहेत त्यांना मात्र आपण आपलं बनवलं. उदाहरण, माझ्या ताईंनो, माझ्या अक्कांनो, माझ्या दादांनो ऐका, मायबाप आमचे दुश्मन कधीच होऊ शकत नाहीत. मायबाप असतील तर फक्त आमचे हितचिंतकच. एक वाक्य ऐका, मायबापासारखे हितचिंतक आमच्यासाठी या जगाच्या पाठीवर दुसरे कोणीच नाहीत. जेवढं हित आमचं आमचे मायबाप पाहतील ना मायबाप, जेवढं आमचं भलं व्हावं या भल्याचा विचार आमचे मायबाप करतील ना, तेवढा विचार या जगाच्या पाठीवर दुसरं कोणी करू शकेल का हो? सर्व जग आम्हाला म्हणेल, बाळा तू फार मोठा हो, फार मोठा हो, फार मोठा हो, पण माझ्यापेक्षा मोठा हो कधीच कोणी विचार करणार नाही. केवळ ते मायबापच आहेत. अरे तो बाप छाती काढून सांगतो, माझं लेकरू आहे बाळा, एवढा मोठा हो, एवढा मोठा हो, एवढा मोठा हो, तुझ्या नावाने जगाने मला ओळखून, माझ्या नावाने जगाने तुला ओळखू नये, तर तुझ्या नावाने लोकांनी मला ओळखावं, म्हणावं अरे अमुक अमुक साहेबाचा मुल साहेबाचा बाप आहे हा. त्या दिवशी माझी छाती फुगेल बाळा. स्वतःपेक्षा मोठं जग आम्हाला करू शकत नाही आणि स्वतःपेक्षा लहान बाप आम्हाला बघू शकत नाही. जगाला कधीही वाटतं याने आमच्या खाली राहावं, लहान राहावं, आणि मायबापाला असं वाटतं आमच्या लेकरांनी आमच्यापेक्षा दहा पट मोठं व्हावं. ते मायबाप, ते मायबाप. पण तेच मायबाप आज या नवीन पिढीला दुश्मन वाटू लागले. बरोबर? माझ्या कथेमधून ह्या गोष्टी अवश्य घेऊन जात जागड्या, ज्याची आज समाजाला गरज आहे. अरे ज्या बापानी तळहाताचा पाळणा केला, अरे रात्रंदिवस कष्ट के... हे मध्ये चुरचुर काय वाजतंय? मोठ्या प्रेमाने बोला राधे राधे. हा ऐका, लक्ष द्या.
ज्या बापाने हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं, अरे रात्र बघितला नाही, दिवस बघितले नाही, फाटकं धोतर घातलं रे, फाटकं शर्ट घातलं, मळके कपडे घालून बाप रात्रंदिवस राब राब राबतो, आपल्या मुलाला कॉलेजला पाठवतो. मुलाने जर सांगितलं बाबा मला पैसे हवेत, एकाही मिनिटाचा विलंब न करता बाळा काळजी करू नकोस, माझ्याकडे नाहीत पण गावच्या सावकाराकडनं घेऊन पाठवतो. बाप सावकार सावकाराकडे जातो, हात जोडतो, साहेब साहेब माझ्या लेकराला फीससाठी पैसे पाहिजे, लवकर पाठवा साहेब, लवकर पाठवा, मी तुमचे पैसे देतो साहेब. बाप एका क्षणाचा विलंब न करता ते पैसे त्या लेकराला पाठवतो आणि तोच मुलगा ते पैसे डान्स बारमध्ये जर उडवत असेल तर त्या बापाचा काय दोष आहे? कित्येक माझ्याकडे आज उदाहरण आहेत. खेड्यातील बाप रात्रंदिवस कष्ट करतो, मुलगा धोका देतो, फसवतो बापाला. पुण्याला शिकतो, U P S C M P S सीचे पेपर देतो, एक्झाम देतो, अभ्यास करतो, U P S C M P S सीचा अभ्यास करतो. अरे कित्येक मुलं U P S C M P S C, मी कुणावरती आरोप लावत नाही, माझ्याकडे पुरावे आहेत. मला खुद एक यू पी एस सीचा मुलगा ट्रेनमध्ये मिळाला आणि त्यांनी सांगितलं, महाराजजी ना जाने कितने कितने ऐसे बच्चे हैं जो अपने जे अपने जो अपने माँ बाप को झूठ बोलकर पैसे ऐसे ही गंवा देते हैं. आप ये जरूर कहना अपनी कथा में, अरे महाराज बहुत सारे बच्चे ऐसे हैं जो अपने पिता से पैसे लेते हैं और लड़कियों को घुमाने में पैसे बर्बाद करते हैं. महाराज अरे बेचारा वो पिता, वो माता सोचती होगी मेरा बच्चा पढ़ रहा है, लेकिन ये तो कुछ और ही पढ़ रहा है. महाराज आप प्रवचन में बिल्कुल कहना. मैं बाप माझ्या कथेमधून हे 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 शिकायचे. अरे ज्या बापाने आमच्यासाठी एवढे कष्ट केले तो बाप कष्ट करतो, मुलाला एका क्षणाचा विलंब न करता पैसे पाठवतो आणि आम्ही जर त्या पैशाने पिक्चर बघत असेल, नको नको तिथे खर्च करत असेल तर आम्हाला नरकामध्ये तरी जागा मिळेल का हो? काय दोष आहे त्या बापाचा? आणि शेवट तोच बाप ज्यावेळेस आमच्या लग्नाला विरोध करतो ना, त्यावेळेस तो बाप आमचा वैरी वाटू लागतो. कित्येक मुली अशा आहेत ज्यांनी बापावरती केसेस मा, मा, केल्या, माझा बाप, आमचा बाप आमच्या लग्नाच्या विरोधात आहे आणि आमच्या जीवाला धोका आहे. काय वाटत असेल त्या बापाला? हे शिकायचंय मला. जगाच्या पाठीवर आमचा हितचिंतक कोण असेल तर ते फक्त माता आणि पिता. जग आमचं हितचिंतक नाही. तो बाप समजून घेण्यासाठी ना फार कष्ट लागतात दादा. एक मराठी गाणं आहे फार गोड.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कनावा कला.
हो
घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर,
हो
लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. उरामंदी माया ज्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कणावा कला. घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, उमगाया बापर, उमगाया बापर.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघाबानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाढा हाकला, वटामंदी हासू जरी कणावा कला. घडीभर तू थांब गड्या ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. मेरे नाथ, मायबाप समजण्यासाठी फार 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 कष्ट लागतात. तो एवढं सोपं नाही मायबाप समजणं.